विठुरायाच्या दर्शनासाठी सध्या वारकरी जात असल्यामुळे नगर मनमाड महामार्गावरची अवजड वाहतूक जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या आदेशाने कोपरगाव शहरामधील पुणतांबा फाट्यावरून वळवण्यात आले आहे. या ठिकाणी बॅरिकेड्स उभे करून पोलीस कर्मचारी उभे असतात. मात्र या पोलीस कर्मचाऱ्यांकडून परप्रांतीय वाहन चालकांना मारहाण होत असून पैशांची मागणी केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशन यांच्या वतीनं कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. याविषयी अधिक माहिती अशी की नगर मनमाड महामार्गाचं काम सुरू आहे आणि त्याचबरोबर अनेक दिंड्या देखील या रस्त्याने जात असल्यामुळे अवजड वाहतूक पुणतांबा फाट्यावरून वळवण्यात आली असून कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी उभे असतात आणि बाह्यवळण रस्त्याचा ताण वाचवायचा असेल तर आम्हाला इतकी रक्कम द्या आणि सरळ जा अशी मागणी करतानाचा व्हिडिओ समोर आल्यामुळे ट्रक चालक मालक असोसिएशन आक्रमक झाले आहे. तर या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या घटनेप्रसंगी नियमित वाहतूक पोलीस कर्मचारी हे साप्ताहिक सुट्टीवर असल्यामुळे याप्रसंगी दुसऱ्या पोलीस कर्मचाऱ्याची नेमणूक केली असल्याचं सम-, समजलं आहे. त्यामुळे हा प्रकार घडला असावा अशी चर्चा परिसरामध्ये होत आहे. याप्रसंगी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी या पोलीस कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशन यांना दिलं आहे.
कुछ
बोल, वीडियो हो रहा है इसमें, बोल.
Head west on National Highway one sixty B.
कुछ भी नहीं, ऐसे ही मतलब बेफालतू यार, वो मैं खाली बात करने के लिए गया.
कितना पैसा मांग रहा तेरे से वो?
वो हजार रुपये मांग रहा था फिर.
हजार रुपये मांग रहा था ना?
हाँ.
ठीक. किस लिए?
बेफालतू मैं पूछा कि मैं अंदर से जा सकते हैं क्या, मेरा छह चक्का गाड़ी है, तो बोला हाँ, जबरदस्ती मार.
तेरे को मारा है ना उन्हें? ठीक. तेरा नाम क्या है?
बंसीलाल.
एस नाइन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.